थेट अजित पवारांच्या बालेकिल्ल्यावरच हल्ला चढवला, तोही पिंपरी चिंचवडमध्ये. काल Ajit Pawar दिल्लीत शरद पवारांच्या घरी स्नेहभोजनासाठी गेले होते. दिल्लीत शरद पवारांची गाठभेट झाली, तिथे त्यांची चर्चा सुद्धा झाली आणि त्याच वेळी पुण्यात काय झालं तर भाजपने अजित पवारांसाठी पहिला मोठा धक्का तयार ठेवला. तर भाजपचं हे पाऊल म्हणजे केवळ एक पक्षप्रवेश नाही आहे, तर यामुळे काही मोठे संकेतही यातून मिळतात. एक म्हणजे Mahayuti त अंतर्गत स्पर्धा वाढताना दिसते. फोडाफोडीवर निर्णय घेण्याचा जो पक्षांतरबंदीचा जो निर्णय आहे तो फक्त चर्चेच्या लेवलला आहे, पण प्रत्यक्षात मात्र तो पाळला जात नाही आहे. तिसरा मुद्दा म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या शक्तीला भाजपकडून थेट आव्हान दिलं जात आहे. आणि चौथा मुद्दा म्हणजे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर याचा मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता भालेकरांचा अधिकृत प्रवेश सोहळा हा हिवाळी अधिवेशनानंतर आयोजित केला जाऊ शकतो असं म्हटलं जाते. म्हणजेच हे प्रकरण अजून गाजणार, राज्यात चर्चेला येणार असं दिसतंय.